तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Marathi Car News YouTube चॅनलमध्ये. माझं नाव विशाल दाटे. स्क्रीनमध्ये तुम्ही जी गाडी पाहताय ती आहे हुंदई कंपनीची एक्स्ट्रा. आता कंपनीने या गाडीमध्ये ना जे CNG variant आहे त्याच्यामध्ये नवीन टेक्नॉलॉजी आणलेली आहे. जसे तुम्ही टाटाच्या कारमध्ये एक ट्विन सिलेंडर टेक्नॉलॉजी पाहता, तशीच हुंदईने ह्या गाडीमध्ये जी हाय CNG Duo ही जी टेक्नॉलॉजी ही आणलेली आहे. त्यामुळे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला पूर्ण डिटेल माहिती सांगणार आहे Hyundai Exterबद्दल. आज आपण शूट करत आहोत गारवे हुंदई, जे की वाकड या ठिकाणी आहे. सो चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, ही आहे Hyundai Exter. आता एक्स्टर जर पाहिले ना तर ऑलरेडी इंडियन मार्केटमध्ये आहे, बट त्या गाडीमध्ये जे CNG variant आहे त्याच्यामध्ये तुम्हाला आता जे ड्युअल सिलेंडर आहे 30-30 लिटरचे दोन सिलेंडर देण्यात आलेले आहे. आता मागच्या साईडला आहे. मी तुम्हाला गाडीच्या प्राइसिंगबद्दल थोडक्यात माहिती सांगतो. आता Hyundai Exterमध्ये ना S, SX आणि नाईट एडिशन जे व्हेरियंट येतं ना, ज्याच्यामध्ये SX जे व्हेरियंट आहे त्याच्यामध्ये नाईट एडिशनचे काही फीचर जे आहेत ते तुम्हाला या गाडीमध्ये मिळून जातात. तर आता आपण प्राइसिंगचा विषय घेऊया, कारण की S आणि SX ह्या दोन व्हेरियंटमध्ये आपण जर विचार केला तर ह्या गाडीची जी S मॉडेलची जी किंमत आहे ती असणार आहे 8,50,000 रुपये. त्यानंतर SX मॉडेलचा जर आपण विचार केला 9,23,000 रुपये जी ड्युअल सिलेंडरची किंमत आहे ती असणार आहे. आता समोर जे तुम्ही व्हेरियंट पाहताय ते SX मॉडेलमध्ये असणार आहे. याच्यामध्ये सनरूफ देखील होतो. ऑन रोड किंमत जर पाहिली 10,85,000 रुपये ह्या गाडीची पूर्णपणे किंमत असणार आहे. सो कीजपासून आपण सुरुवात करूया. कीजमध्ये जर पाहिलं तर इथे तुम्हाला लॉक अनलॉकचे बटन देण्यात आलेले आहेत. होल्ड करून ठेवलं तर तुम्ही बूट जो आहे तो ॲक्सेस करू शकता. त्याच्यामध्ये जर पाहिलं तर हॉर्नचा देखील आवाज येतो बरं का मोठा लॉक अनलॉक केल्यानंतर. बट ज्यावेळेस तुम्ही हे दोन्ही बटन प्रेस करून ठेवता त्यावेळेस तो हॉर्नचा बटन जो आहे तो बंद देखील होऊन जातो. बाकी एकदा आपण रिअर साईड पाहून घेऊ, कारण की तो महत्त्वाचा असणार आहे. गाडीमध्ये आलेलं आहे ट्विन सिलेंडर टेक्नॉलॉजी. इथे तुम्ही पाहू शकता जी हाय CNG Duo ही जी टेक्नॉलॉजी ही हुंदाईने इथे इंट्रोड्यूस केलेली आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला जो स्पेस आहे बूट स्पेस हा नक्कीच चांगला भेटून जातो. इथे जर पाहिलं तर जे दोन सिलेंडर आहेत ते इथे 30-30 लिटरचे तुम्हाला या ठिकाणी मिळून जातात आणि त्याचे डेडिकेटेड जे स्विच आहेत हे सुद्धा इथे देण्यात आलेले आहेत. कुठल्याही पार्सल ट्रेन असणार आहे, बट स्पेस चांगला देण्यात आलेला आहे आणि ओव्हरऑल एक मोठ्या साईजची बॅग आणि एक छोट्या साईजची बॅग तुम्ही इझिली या ठिकाणी ठेवू शकता. इथे खालच्या साईडला जर आपण आलो ते पूर्णपणे पॅक केलेले आहे बरं का. सो 30-30 लिटरचे दोन CNG tank water कॅपॅसिटीचे देण्यात आलेले आहेत. सो नॉर्मली तुम्ही 60 लिटर वॉटर कॅपॅसिटी याच्यामध्ये पकडू शकता आणि याच्यामध्ये तुम्ही CNG जर पाहिला तर 7 ते 8 किलोपर्यंत CNG भरू शकता. प्रेशर खूप चांगला असेल तर 8.5-9 किलोपर्यंतसुद्धा CNG गाडीमध्ये बसू शकतो. बाकी रिअर साईडने जर पाहिलं तर बूट स्पेस आलेलं आहे. सो काय वाटतं तुम्हाला या संदर्भात कमेंटमध्ये सांगायला विसरू नका बरं. बाकी जर पाहिलं तर टेल लॅम्पचं डिझाईन ॲज it is ठेवण्यात आलेलं आहे. गाडी जर पाहिली आधी ज्यावेळेस लॉन्च करण्यात आलेली होती ना त्याप्रमाणेच डिझाईन आहे, कुठलेही चेंजेस गाडीमध्ये नसणार आहे. आणि ॲव्हरेज जर पाहिलं तर 27चं जे कंपनी क्लेम ॲव्हरेज हे इथे क्लेम करण्यात आलेलं आहे. 6 एअरबॅग स्टँडर्ड आहे. सो एक्स्ट्राचं तुम्ही बेस्ट वेरियंट जरी घेतलं पेट्रोल इंजिनमध्ये तरी देखील तुम्हाला 6 एअरबॅग या गाडीमध्ये स्टँडर्ड दिले जाणार आहेत. CNGचा जो बॅच हा तुम्ही इथे पाहू शकता. त्यानंतर अजून एक गोष्ट मला तुम्हाला दाखवायची राहून गेली. ज्यावेळेस आपण CNG fill करायचं आहे तुम्हाला, तर तो तुम्हाला इथनंच करायचा आहे. सो पेट्रोल आणि CNG तुम्हाला इथनंच फिल करायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता की मेन्शन केलेलं आहे 30 + 30 लिटरच्या दोन ज्या CNG tank आहेत त्या तुम्हाला या ठिकाणी मिळून जातं. इथे एक मायक्रो स्विच देखील आहे. सो ज्यावेळेस तुम्ही CNG पंपावरती जाता आणि फ्युल कॅप ओपन करता, त्यावेळेस फ्युल कॅप ओपन जर असेल तर गाडी स्टार्ट होत नाही. सेफ्टी दृष्टीने हे नक्कीच महत्त्वाचं असणार आहे. बाकी जो सनरूफ आहे हा देखील तुम्ही याच्यामध्ये पाहू शकता. फ्रंटने जर गाडीचा लुक पाहिला ना, तर असा काही जो लुक आहे हा याच्यामध्ये देण्यात आलेला आहे. बऱ्यापैकी तुम्हाला जे डिझाईन आहे हे थोडंसं SUV जे डिझाईन हे नक्कीच वाटू शकतं. आपण इंटेरियर चेक करूया, कारण की इंटेरियरमध्ये जर पाहिलं तर इथे देखील चेंजेस काहीच नाही आहे, पण तरी देखील मी तुम्हाला एकदा दाखवून देतो. आता इथे जर पाहिलं, अशा पद्धतीने तुम्हाला जी कीज आहे ही आतमध्ये. तर आतल्या साईडला इंटेरियर जर पाहिलं तर स्टेअरिंग व्हील, असं काय इन्स्ट्रुमेंट क्लस्टर तुम्ही पाहू शकता, जर की नवीन हुंदाईच्या ज्या कार आहेत, क्रेटा, त्यानंतर व्हेर्ना या गाड्यांमध्ये, सो त्याप्रमाणे तुम्हाला इन्स्ट्रुमेंट क्लस्टर आहे हा इथे पाहायला भेटतो. त्यानंतर इन्फोटेनमेंट सिस्टीम जर पाहिले, अँड्रॉइड ऑटो, ॲपल कारप्ले याला सपोर्ट करते. बटन्स देखील देण्यात आलेले आहे. फुल्ली ॲटोमॅटिक AC आहे. त्यानंतर इथे जर पाहिलं की नो वायरलेस चार्जर, 5 स्पीडचा मॅन्युअल गिअर बॉक्स आहे. त्यानंतर रिव्हर्स कॅमेऱ्याची क्वालिटी एकदम मी तुम्हाला दाखवून देतो. सो अशी काय क्वालिटी तुम्हाला या ठिकाणी मिळून जाते. इथे दोन कप होल्डर आहे आणि भारतीयांचा जो फेवरेट सनरूफ आहे हा देखील तुम्हाला या व्हेरियंटमध्ये नक्कीच मिळून जातो. हे SX variant आहे बरं का. सो इथे लाईट ज्या आहेत त्या तुम्हाला हॅलोजनमध्ये देण्यात आलेल्या आहेत. डे नाईट IRM आहे मॅन्युअलमध्ये. व्हॅनिटी मिरर तुम्हाला या ठिकाणी मिळून जातो. फिक्स्ड हेडरेस्ट आहे. इथे जर पाहिलं तर इथनं तुम्ही petrol to CNG, CNG to petrol manually convert गाडी करू शकता. ट्रॅक्शन कंट्रोलचं बटन इथे देण्यात आलेलं आहे. चारही पॉवर विंडो तुम्हाला याच्यामध्ये मिळून जातात. रिअर साईडला जर पाहिलं तर पूर्णपणे जे सीट आहे, फॅब्रिक सीट तुम्हाला या ठिकाणी मिळून जातात. सेफ्टी दृष्टीने जर विचार केला, 3 पॉईंट सीट बेल्ट हा मिडल पॅसेंजरला सुद्धा देण्यात आलेला आहे. सो सेफ्टी दृष्टीने नक्कीच महत्त्वाचा आहे. रिअर साईडला तुम्हाला AC vents देखील देण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, Hyundai Exterमध्ये आलेलं आहे Hy CNG Duo, जे की एक्स्टरमध्ये यांनी लॉन्च केलेलं आहे. सो हळूहळू तुम्हाला हुंदई ऑरा, त्यानंतर ग्रँड i10 Nios या गाड्यांमध्ये सुद्धा नक्कीच पाहायला भेटेल. सो ही माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर तुमच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. व्हिडिओ शॉर्ट बनवलेला होता आपण, कारण की ऑलरेडी या गाडीचा डिटेल व्हिडिओ तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवरती नक्कीच पाहायला भेटेल. सो व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब तुम्ही करू शकता. भेटूया पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.